नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे पूर्ण आजी मात्र अर्जुनला सांगत असते की मी काय करायची तेव्हा तुझे आजोबा खुश व्हायचे आणि हे ऐकल्यानंतर आता अर्जुनच्याही डोक्यामध्ये छान कल्पना सुचते आणि तोही म्हणतो मनातल्या मनात मी आता असंच करणार. तेवढ्यात ती म्हणते चला आता झालं ना बोलून, आता जाऊन झोपूया. इतक्यात मात्र अर्जुन म्हणतो ते ठीक आहे, पण पूर्ण आजी तू ह्या वेळेला आत्ता इथे काय करत होती? आता मात्र हा प्रश्न दोघांनाही पडतो. चैतन्यसुद्धा पूर्ण आजीकडे आश्चर्याने बघू लागतो. तेव्हा पूर्ण आजी म्हणते की प्लीज मला ना गोड खायचं होतं रे जरासं, माझी शुगर ना लो होते असं मला वाटतं आहे. आता मात्र दोघांनाही तिचं कारण कळतं, त्यामुळे लगेचच जाऊन अर्जुन किचनमधनं तिला एक केळी आणून देतो आणि केळी बघून पूर्ण आजी तोंड वाकडं करते, केळी नको बाबा मला. तर तेव्हा तो सांगू लागतो अगं ह्याच्यामध्ये खूप कॅल्शियम असतं आणि हे गोडसुद्धा आहे तुझ्या माहितीसारखं. तर तेव्हा आता ती अर्जुनला प्रेमाने जवळ घेते, त्याला मस्का मारते आणि म्हणते अर्जुन सायलीने सकाळी जी बिस्किटं केली ना ती दे ना मला प्लीज. तर इकडे चैतन्य पण हसून पूर्ण आजीला चिडवू लागतो, काय कारणं देते आहे तू, आम्हालाही तुझ्या कारणाने चक्कर आल्यासारखं होतंय. आणि पूर्ण आजी आता त्याच्याकडे रागाने बघते. इकडे अर्जुनला हसू येतं आणि तो होकार देतो, एक देईन असं म्हणतो. तर पूर्ण आजी तीन म्हणते. तर अर्जुन रागावतो, तो लगेचच प्लीज दोन तरी दे असं म्हणते. आता मात्र अर्जुन जाऊन बिस्किटं घेऊन येतो. इतक्यात मात्र चैतन्य पुन्हा पूर्ण आजीला चिडवत असतो. त्यानंतर मात्र अर्जुन बिस्किटांची बरणी घेऊन येतो आणि आता पूर्ण आजीला त्यातनं एक एक करून अशी दोन बिस्किटं काढून देतो. तेव्हा मात्र पूर्ण आजी म्हणते अजून एक दे ना. तर तेव्हा तो म्हणतो बस आपली दोनचीच डील झाली होती ना, ती भेटली आहे तुला, त्यामुळे आता तू जाऊन झोप. आणि आता पुन्हा पूर्ण आजी नाक तोंड मुरडते आणि उठून उभी राहते. इकडे मात्र उठून उभी राहिल्यावर ती अर्जुनला माझा गुणाचा तो नातू असं म्हणून त्याला मायेने जवळ करते आणि चला आता मी जाते झोपायला असं म्हणून तिथून ती निघून जाते. इकडे मात्र सायलीने अर्जुनसाठी जी हार्टची बिस्किटं बनवलेली असतात ती मात्र आता अर्जुन बघतो, पण छान बिस्किटं बनवली आहे एवढंच म्हणतो. त्यानंतर आता अर्जुनच्या डोक्यामध्ये पूर्ण आजीने सांगितलेली कल्पना असते आणि ती तो चैतन्याला सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो एवढं करण्यापेक्षा मला असं वाटतं तू आत्ताच वरती जा, हवं तर सायली वहिनींना आत्ताच उठव आणि त्यांना लगेचच I love you म्हणून टाक. मग मात्र अर्जुन म्हणतो हो ना, म्हणजे त्यांनी लगेचच जोरात माझ्या कानाखाली वाजवावी आणि आत्ता मधुभाऊ घरात आहेच त्यांच्यासोबत लगेच घर सोडून निघून जावं. तर लगेच आता तो सांगू लागतो तुला सांगितलंय ना तशीच आयडिया करायची, तू उद्या सकाळी सात वाजता माझ्या रूममध्ये यायचं आणि मला ग्रीन कलर कसा आवडतो हे त्यांना पटवून द्यायचं. त्यानंतर मात्र आता तो ती केळी चैतन्याला देतो आणि चल आता केळी खाऊन झोप मस्तपैकी, हवं तर मी तुला अंगाई गातो असं म्हणून त्याला ओढतच रूममध्ये घेऊन जातो.
दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सायली उठून तिची आवराआवरी करत असते आणि अर्जुनही उठलेला असतो. तो मात्र चैतन्याची वाट बघत असतो, परंतु चैतन्य काही वेळेत पोचलेला नसतो. तो मेसेजही करतो, मेसेज काही डिलिव्हर होत नाही म्हणून तो फोनही लावून ट्राय करतो, पण त्याचा फोनही स्विच ऑफ येतो. इतक्यात मात्र सायली आता अर्जुनला आवाज देते आणि तुम्ही तुमचं आवरून घ्या, मी तुमच्यासाठी कॉफी बनवते असं सांगते. इतक्यात मात्र अर्जुन तिला बाहेर जाताना अडवतो आणि तो सांगू लागतो, तुम्ही तो माझा ग्रीन कलरचा शर्ट कुठे ठेवला आहे, तो मला हवा आहे. तेव्हा ती म्हणते, तो का हवा आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही फारसा तो घालत नाही ना म्हणून विचारलं. तर तो सांगू लागतो, तो मी स्पेशल कारणांसाठी ठेवला आहे, म्हणजे मला लकी आहे ना तो कलर, माझा फेवरेट आहे आणि जेव्हा मी लॉच्या एक्झामला जायचो तेव्हा मी तोच घालून जायचो, त्यामुळे मला तो फारच आवडतो. लहानपणापासून माझं दप्तर, वॉटर बॉटल सगळं ग्रीन कलरचंच व्हायचं. मला असं वाटायचं ग्रीन कलरच आजूबाजूला असायला हवा, इतका आजूबाजूला असायला हवा की तो समोर दिसल्यावर अगदी मला कोणीसं आपलंसं वाटल्यासारखं वाटतं. पण इतक्यातच सायली म्हणते, पण तुम्ही याआधी तर मला लाल रंग तुमचा फेवरेट आहे असं सांगितलं होतं. तेव्हा तो म्हणतो, मी सांगितलं होतं लाल रंग? तर तेव्हा तो म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, लाल रंग पण आहे पण तो हल्ली हल्ली मला आवडायला लागला आहे, पण ग्रीन रंग म्हणजे ना तो मला अगदी लहानपणापासून आवडतो बघा, त्यामुळं ग्रीन हाच माझा फेवरेट आहे. इतक्यात चैतन्य मात्र घाबरतच घाईघाईने अर्जुनच्या रूमकडे जात असतो आणि म्हणत असतो, नेमका आजच कसा उठायला उशीर झाला काय माहीत. आणि इतक्यात रूममध्ये शिरतो आणि म्हणतो, काय रे अर्जुन, तू अजून तुझा ग्रीन कलरचा शर्ट घालून तयार झाला नाही का? आणि अर्जुन मात्र त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण जे जे वाक्य अर्जुननी सांगितलेले असतात सायलीसमोर ते ते सगळे वाक्य चैतन्य रिपीट करतो. आणि आता हे बघून मात्र अर्जुन त्याला पुन्हा पुन्हा गप्प बसायला लावतो. अरे ते मोरेंचा फोन आला होता. तेव्हा मात्र आता चैतन्य त्याच्याकडे आश्चर्याने बघतो, अरे त्यांचं काय? तर तेव्हा तो सांगतो, कामाचं आपल्याला बोलायला हवं. तर तो म्हणतो, काम होतच राहील, तुम्हाला माहिती नाही सायली वहिनी याचं ग्रीन कलरचं वेड म्हणजे इतकं ना. आणि पुढे तो काही सांगायच्या आतच आता अर्जुन त्याला ओढतच बाहेर नेतो. हा झोपेत आहे ना असंच बोलतोय, याची पूर्ण झोप झालेली नाही. तर तेव्हा तो म्हणतो, चल मी तुला कॉफी देतो. इतक्यात चैतन्य म्हणतो, पण आज देशील ना? आणि असं म्हटल्यावर सायली म्हणते, म्हणजे? तर तेव्हा अर्जुन म्हणतो, काही नाही, काही पण बोलतो हा, आणि चल मी तुला खाली ग्रीन कॉफी देतो, म्हणजे ग्रीन कॉफी नाही कॉफी देतो असं म्हणत खाली ओढत नेतो. आणि इतक्यात मात्र सायली म्हणते, म्हणजे जर मी ग्रीन कलरची साडी घातली तर आता माझ्याकडे बघून सरांचा चेहरा खुलला तर मलाही त्यांच्या मनातलं समजेल. दुसरीकडे मात्र अर्जुन चैतन्याला खाली ओढतच आणतो आणि खूप मारू लागतो. तेव्हा चैतन्य त्याला सांगतो, अरे मी एवढं सांगत होतो ना, तर तू कशाला बोललास? तर तेव्हा अर्जुन सांगतो, किती वाजले? तर तेव्हा तो म्हणतो, हा मला जरा उशीर झाला उठायला त्यामुळे. आता मात्र अर्जुन म्हणतो, आणि तुझा फोन कुठे आहे रे, उशीर काय झाला उठायला? आणि फोन लावतो एवढा तर फोन पण लागत नाही, काय तिथे बागेमध्ये काही पुरलाय का माती खायला? तर तेव्हा तो म्हणतो, नाही रे, आता मी माती खाल्ली होती म्हणून आल्या आल्या सगळी माती बाहेर पण काढली ना. मी किती बोललो ग्रीन कलरबद्दल, त्याचं तुला काही नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तेच तर तू नव्हतं बोलायला पाहिजे ना, मी ऑलरेडी त्यांना ते सगळं सांगितलं होतं आणि तू येऊन पुन्हा ते रिपीट केलं, म्हणजे ते कसं झालं एकदम कॉपी केल्यासारखं. तुला काही कळतच नाही, तू घोळ घालतो आणि अजून त्याला खूप मारू लागतो. तर चैतन्य मात्र आता त्याचा मन शांत करण्यासाठी विषय लगेच डायव्हर्ट करतो. अरे सायली वहिनी साडी घालून येतील आणि चल ना पटकन, तुला बघायचं नाही का? मग अर्जुन लगेच त्याला पुन्हा मारत मारतच बाहेर नेतो. दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी मात्र आता स्केच आर्टिस्टची वाट बघण्यात येते आणि सगळेजण येत नाही का काय असा विचार करू लागतात. इतक्यात मात्र आता नागराज म्हणतो, जाऊ दे, तो आज येणार नसेल, उगाच कशाला किती वेळ वाट बघत बसायची, फार वेळ झाला ना. तर तेव्हा आता सुमन म्हणू लागते, नाही पण तो आला पाहिजे आणि आता वहिनींवर ज्यांनी हल्ला केला आहे ना त्याला मात्र शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्या साथीदारांनाही अगदी ते नरकातच जाहो असं म्हणून ती खूप काही बोलू लागते. इकडे मात्र प्रिया म्हणते, जरा तुमच्या बायकोला आवरा, नाहीतर आज माझ्या आयुष्यातला पहिला खून होऊन जाईल. तर तेव्हा आता नागराज म्हणतो, जाऊ दे, शांत राहा, तिला इग्नोर कर. दुसरीकडे मात्र सुमनचं बोलणं रविराजला पटत असतं आणि इकडे मात्र प्रिया आणि नागराज खूप टेन्शनमध्ये असतात की आता आपलं सत्य लवकरच बाहेर पडणार आहे. तेव्हा मात्र आता पुन्हा नागराज म्हणतो, इथे वहिनीला किती ट्रेस आलाय ते बघायचं सोडून तिला काही त्रास होतोय का ते सगळं बाजूला राहू दिलं आणि तुझीच बडबड चालू राहिली, जरा शांत राहा जरा. आणि तेवढ्यात मात्र तो स्केच आर्टिस्ट येतो आणि रविराज म्हणतो, ये ये. तेवढ्यात तो म्हणतो, सॉरी जरा उशीर झाला. तर तेव्हा रविराज म्हणतो, काही हरकत नाही. आणि रविराज मात्र त्याची ओळख आता प्रतिमाला करून देतो. त्यानंतर तो सांगू लागतो की माझ्या अनेक केसेसमध्ये यांनीच स्केच काढलेले आहे आणि मला खूप मदत झाली आहे, हा खूप स्पेशालिस्ट आहे या गोष्टीमध्ये. तेव्हा प्रतिमा त्याला नमस्कार करते आणि आता तो विचारू लागतो की सांगा तो व्यक्ती कसा होता दिसायला, मी काढतो त्याचं स्केच. आणि तेव्हा मात्र प्रतिमा विचारात पडते की आता काय सांगायचं, कारण तिला आता पूर्णपणे स्पष्ट हा महिपत आठवायचा असतो, त्यामुळे ती त्या विचारात पडते. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य खाली डायनिंग टेबलवर सायलीची वाट बघत असतात. तेवढ्यात पूर्ण आजी म्हणते, काय ग आज आली नाही सायली अजून, इतका उशिरापर्यंत ती कधी झोपत नाही म्हणून म्हटलं. तर तेव्हा विमल म्हणते, सायली ताई आणि झोपल्या? अजिबात नाही, त्या आत्ताच कॉफी वगैरे करून वरती गेल्या आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणता, अहो आमची साऊ आणि सूर्य एकाच वेळेला उठतात, आता ती वरचं कदाचित सगळं आवरून खाली येतच असेल. तेव्हा मात्र मधुभाऊंचं बोलणं ऐकून पूर्ण आजीलाही बरं वाटतं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. इतक्यात आता अर्जुनचं लक्ष पूर्णपणे सायलीच्या येण्याकडे असतं. तेवढ्यात बाकीचे घरातलेही सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर येऊन बसतात. इतक्यात मात्र अर्जुन जोरजोरात टेबल वाजवत असतो. हे आता हळूहळू सगळ्यांच्या लक्षात येतं, हे मात्र चैतन्याच्या नजरेत येतं.
तेव्हा चैतन्य अर्जुनचं लक्ष आता त्याच्या वागण्याकडे जावं म्हणून मुद्दामूनच गाणी म्हणू लागतो आणि त्या गाण्यांमध्ये आता घरातले सगळेजण त्याला साथ देतात. आणि तरीसुद्धा इतके मोठमोठ्याने गाणे म्हटल्यावर सुद्धा आता अर्जुनचं लक्ष काही त्याच्याकडे नसतं. त्यामुळे सगळेजण अजूनच जोरजोरात गाणं म्हणतात आणि अर्जुनकडे बघून हसू लागतात, त्याला चिडवू लागतात, परंतु त्याचं लक्ष नसतं. तेवढ्यात मात्र अर्जुनचं अचानक लक्ष जातं आणि सगळेजण जोरात हसू लागतात. आणि आता काय चाललं आहे रे, जरा शांत व्हा असं पूर्ण आजी जोरात ओरडते. तेवढ्यात मात्र आता अर्जुनच्याही लक्षात येतं आणि तो पटकन आपले हात मागे घेतो. दुसरीकडे रविराज मात्र प्रतिमाला सांगतो की तू हळूहळू ओळखण्याचा प्रयत्न कर, घाई करू नको, पण स्पष्ट आठव म्हणजे आपल्याला स्केच काढायला मदत होईल. मला माहिती आहे तुला त्रास होतो आहे, पण तो व्यक्ती आपल्याला सापडायलाच हवा आणि तरच त्याला शिक्षा होईल. इतक्यात मात्र प्रतिमा हळूहळू घाबरते. त्यामुळे आता हे बघून सुमन तिला पाणी वगैरे देते आणि या गोष्टीचा फायदा मात्र लगेचच प्रिया आणि रविराज घेणार. तर मात्र आता नागराज म्हणू लागतो की बघ ना वहिनीला किती त्रास होतो आहे दादा, तिला किती त्रास होतो आहे, नको हे आपण करायला. तेव्हा मात्र पुन्हा रविराज तेच प्रश्न प्रतिमाला विचारू लागतो आणि इतक्यातच आता प्रतिमाला खूपच त्रास होऊ लागतो आणि लगेच प्रिया म्हणते, बाबा नको हे सगळं थांबवा आणि चल आई तू खोलीत चल आणि आराम कर, माझ्या आईला त्रास झालेला मला चालणार नाही असं म्हणू लागते. इकडे मात्र सुमनही तिला प्रेमाने वहिनी काय होतं आहे असं विचारू लागते आणि प्रिया म्हणत असते चल रूममध्ये, तेव्हा ती नकार देते. इकडे मात्र प्रिया पुन्हा म्हणते, तेव्हा रविराज म्हणतो थांब तन्वी, आज तिला सांगणं महत्त्वाचं आहे कारण तो गुन्हेगार हा आपल्याला सापडलाच पाहिजे आणि त्याला मात्र शिक्षा झालीच पाहिजे. परंतु नागराज म्हणतो अरे पण दादा तिची अवस्था तरी बघ ना, तिला किती त्रास होतो आहे. तरीसुद्धा रविराज ऐकायला तयार नसतो, कारण आता तो म्हणतो की प्रतिमाचं सांगणं हे खूपच महत्त्वाचं आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन सायलीची वाटच बघत असतो आणि खूपच उत्सुक असतो की सायलीने कुठल्या कलरची साडी घातलेली आहे. इतक्यात मात्र चैतन्याचं लक्ष जातं की सायली येते आहे म्हणून तो अर्जुनला खुणावतो की बघ सायली वहिनी आली. तेवढ्यात तो सायलीकडे बघतो आणि सायलीला बघताच मात्र त्याच्या चेहऱ्यावर खूपच हसू येतं आणि इकडे सायलीही त्याच्याकडे बघून खुश होते. दुसरीकडे नागराज म्हणतो कालचा प्लॅन फसला पण आज ही प्रतिमाची शेवटची रात्र असली पाहिजे. आणि तेव्हा इकडे तन्वीसुद्धा त्याला होकार देते आणि त्यानंतर प्रतिमा झोपल्यावर तिच्या तोंडावर उशी दाबून तिला मारण्याचा प्रयत्न करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.